केला का आणि आतापर्यंत राज्यातल्या डिस्ट्रिक्टमध्ये काय काय परिस्थिती आहे त्याचं जर आम्हाला मिळालं तर that will be great.
Sir, माननीय मंत्री महोदया च्या परवानगीने मी nipun vinayak ते जे प्रश्न उपस्थित झाले आहे याच्याबद्दल थोडासा खुलासा भारत सरकारच्या पातळीवर, राज्य शासनाच्या पातळीवर काय केला जातोय, ज्यांनी ते आपला प्रश्न क्लॅरिफाय होईल. पहिला मुद्दा लक्षात घेण्यासारखा हा आहे की श्वसन संसर्गाची वाढ झाली चीनमध्ये, इथून हे सगळं प्रकरण सुरू झालं आहे. याच्यावरती जे एम जी असते, जॉईंट मॉनिटरिंग ग्रुप केंद्र शासनामध्ये, त्यांनी बैठकीमध्ये ज्याच्यामध्ये सगळे तज्ज्ञ असतात, I C M R, AIIMS Delhi, त्या सगळ्या तज्ज्ञांनी याचं विश्लेषण करून सांगितलं की ही जी वाढ आहे ही अनैसर्गिक नाही. म्हणजे एव्हरी इयर हिवाळ्यामध्ये ही जी वाढ होतो आपल्याला रेस्पिरेटरी इलनेसेसची, ती तशीच आहे. हा पहिला मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे. दुसरा, जरी हे केसेस झाले ते कशामुळे झालेले असावे? ह्युमन मेटान्युमो व्हायरसचं नाव तर आता येतोय, पण हे सगळे प्रकरण त्याच्यामुळे आहे असं नाही. इन्फ्लुएन्झाचा व्हायरस आहे, रेस्पिरेटरी सिन्सिशियल व्हायरस नावाचा विषाणू आहे, असे वेगवेगळे विषाणू हिवाळ्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे सिम्पटम्स करतात, ते सगळे याला कारणीभूत आहेत. आणि हे सगळे जे व्हायरसेस विषाणू आहे हे काही आजचे नाही, पूर्ण जगामध्ये भारतासह अनेकाधिक वर्षापासून ते आपल्याकडे आहेत. आता आपण या व्हायरसकडे जाऊया. H M P V हा व्हायरस सगळ्यांनाच ज्ञात आहे. मी परत रिपीट करायला इच्छितो, दोन हजार एक पासूनचा तो व्हायरस आहे. वीस वर्षापेक्षा जास्त तो सर्क्युलेशन मध्ये आहे. म्हणजे कुठलाही असं नवीन व्हायरस आला म्हणून भीती असावी असं कुठलाही झालेला नाही आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, H M P V मुळे जे आजार होतो तो सौम्य पद्धतीचा होतो, हे त्यांनी क्लिअर केलेलं आहे. म्हणजे याच्यामुळे आपल्याला गंभीर आजार होत नाही, ओनली ते नॅचरलच आहे. जर कोणी इम्युनो कॉम्प्रोमाइज्ड असेल किंवा बाळ असेल, वृद्ध असेल, त्याच्यामध्ये आपण काळजी घेतली पाहिजे. अदरवाईज हा आजार सौम्य असते, त्याच्यामध्ये फक्त सर्दी, खोकला, आता इथे पण जसं आपण काही लोकांना खोकला वगैरे असते, it is natural flu like symptoms जो याच्यामुळे होतात. हा आजार हवेतील संसर्गातून पसरतो. सेम ड्रॉपलेट इन्फेक्शन ज्याला आपण म्हणतो, क्लोज पर्सनल टच, कोणाचा रुमाल हात लावलेला आपण परत हात लावला, अशा पद्धतीने तो पसरतो. तीन ते सहा दिवस याचा इन्क्युबेशन पिरियड असते. म्हणजे मला जर तो इन्फेक्शन झाला तर तीन ते सहा दिवसानंतर मला थोडा खोकला आणि हे सुरू होईल.
हिवाळ्यापासून म्हणजे आता नोव्हेंबर महिन्यापासून ते मार्च महिन्यापर्यंत ह्याची जास्त म्हणजे like all such seasonal flus जास्त इन्फेक्शनचा रेट असते. माननीय मंत्री महोदयांनी जसं आपल्याला सांगितलं, regularly virus research and diagnostic laboratories आहेत भारतामध्ये बारा आहेत, आपल्या महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये एन I V त्याच्यातली एक आहे. या सगळ्या लॅबोरेटरीजमध्ये कुठले श्वसनचे आजार झाले तर नियमित त्याची चेकिंग होते की ते कुठले, they check against all viruses की हा इन्फ्लुएन्झा होता का, अमुक होता का तमुक. तर त्यामध्ये मागील एका वर्षामध्ये आठ हजार पैकी एकशे बहात्तर केसेसमध्ये तो एच एम पी व्ही सापडला. याचा अर्थ काय आहे की हे आता अलीकडे केसेस वाढले म्हणून नवीन काय आपल्याला सापडतो हे महत्वाचाच नाही. मागील एका वर्षामध्ये ते पण विशेषतः फेब्रुवारी वगैरे महिन्यामध्ये जास्त मागे पण सापडला, असे केसेस रेग्युलरली दिसतात. याच्यावरती फक्त सपोर्टिव्ह आपण जे ट्रीटमेंट कुठल्याही फ्लू मध्ये करतो, हायड्रेशन ठेवायची असते, ताप आला तर तापाची गोळी, अँटीबायोटिक्स वगैरे सेल्फ मेडिकेशन लोकांनी घेऊ नये की हे काही झाला तर अँटीबायोटिक्स वगैरे घ्यावे, आणि कुठलाही स्पेसिफिक अँटीव्हायरल याच्यासाठी नाही आहे. आपण याच्या तयारीसाठी महत्वाचा आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जी गोष्ट गेली पाहिजे ती अशी की या घडीला काळजीचे कुठलेही कारण नाही. हे फार महत्वाचं आहे, लोकांपर्यंत पोहोच करणं, लोकांना आश्वस्त करणं फार महत्वाचं आहे. लोकांनी स्वच्छतेचे मूलभूत नियम तर पाळणे कधी पण चांगलं आहे. म्हणजे कोणी कोणाला शिंका येत असतील तर त्यांनी रुमाल वापरावा किंवा हॉस्पिटल्समध्ये जे असे पेशंटशी डील करतात त्यांनी ज्या काळज्या घ्याव्यात ते तर आपण केलाच पाहिजे. आता गव्हर्नमेंट ऑफ इंडिया लेवलवरती जॉईंट मॉनिटरिंग ग्रुपची मीटिंग झालेली आहे. ते प्रेस रिलीजेस काढतायत नियमित, आपल्याला पण त्याची माहिती आहे. राज्य शासनाकडनं पण ही त्याची पहिली प्रेस मीटिंग आहे. त्याच्यानंतर रेग्युलर अपडेट्स प्रेसला याच्याबाबत दिले जातील. सहा तारखेला केंद्र शासनाबरोबर काल एक मीटिंग झाली. राज्यातले सर्व अधिकारी, सर्व रिजनल डेप्युटी डायरेक्टर्स त्या मीटिंगला उपस्थित होते. तर त्या मीटिंगमध्ये याच्यावर चर्चा झालेली आहे. याच्यामध्ये एक याच्यामध्ये माइल्ड केसेस आहे तर आपण आता वेट करतोय गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या या बाबतीत काय पुढील निर्देश येतील. तर ते निर्देश आल्यानंतर याच्यामध्ये काय केला पाहिजे, कुठे सॅम्पल पाठवला पाहिजे, जर तसा आला गंभीर आजारामध्ये ते फक्त करण्याची गरज आहे. एक महत्वाची बाब याच्यात ही आहे की only if there is a severe case तर आपण व्ही डी आर एल ला पाठवायचे. पॉझिटिव्ह निघाल्यानंतर एन I V मध्ये त्याची जेनेटिक सिक्वेन्सिंगची पण सोय आहे आणि ती आपण तशी काही अपेक्षा करत नाही आहे, पण फक्त काळजी म्हणून ती सगळी आपली व्यवस्था जागेवरती आहे यासाठी ते सांगण्यात येते. आज ते माननीय मंत्रिमंडळमध्ये पण याच्यावरती सविस्तर चर्चा झालेली आहे आणि पूर्ण आरोग्य विभाग, मेडिकल एज्युकेशन विभाग यासाठी तयारीने आहोत. आमचे सगळे फील्ड ऑफिसर्स पर्यंत ही माहिती झालेली आहे. So regarding your question, if there are any positive mild cases of H M H M P V, there is nothing to be done as of now. Only if Government of India tells us कि कुछ सीवियर केस है तो उस सीवियर केस में आपको क्या करना चाहिए, कहाँ भेजना चाहिए, then हमारी मशीनरी एक्टिवेटेड है, we will start acting upon it. Otherwise normal सर्दी खोकला झाला की आपण त्याच्यावरती एकदम कॉशियस व्हायचं आहे, याचे कुठलेही कारण नाही. Thank you.
But sir, sir, that Nagpur thing, have you already sent the report? Vinayak साहब,
नाही, हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये आबिटकर साहेब आबिटकर साहेब हॉस्पिटल शास आबिटकर साहेब, शासकीय यंत्रणेनं आता तुम्ही आढावा बैठक घेतली, सर्व काय झालं, प्रेझेंटेशन झालं, पण ज्या पद्धतीने समजा लहान मुलं, तुम्ही सांगितलं झिरो ते पाच वर्ष किंवा सिक्स्टी फायच्या अबोव्ह, अशा लोकांना जर समजा असा त्रास झाला तर ती एकंदरीत हॉस्पिटलमध्ये जशी कोरोना काळात जी व्यवस्था केली गेली होती तशा पद्धतीने काही व्यवस्थेचे निर्देश देणार आहे का सरकार?
आपण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं गाईडलाईन्स आल्याच्या शिवाय सध्याला आपण आपले तयारीनी आहोत, पण there are no reasons to be alarmed at this stage. Corona आणि याच्यामध्ये फरक आहे. कोरोनाचा व्हायरस कसा आहे, ते म्युटेट व्हायचा. हा जो व्हायरस आहे एका तज्ञ स्रोतातून कळला की मागील चोवीस वर्षात हा व्हायरस कधी पण म्युटेट झालेला नाही आहे. याच्यामुळे फक्त सौम्य आजार होतो. त्यामुळे आपण त्याला कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती असं भ्यायचं काही कारण या घडीला नाही आहे. आम्ही केंद्र शासनाच्या जे एक्सपर्ट्स चे निर्देश आहेत त्यांची वाट बघतोय, त्यांच्या संपर्कात आहोत. ते जसे गाईडलाईन्स देतील त्याप्रमाणे आपण पुढील कारवाई करणार आहोत. मात्र अलर्टवरती आपण पूर्ण यंत्रणेला ठेवलेला आहे.
Has the government has the government formed the task force?
हे बघा, एकच आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपण कोणत्याही परिस्थितीत काळजी करण्याची गरज नाही.
Yeah.
हे प्रसार माध्यमाद्वारे लोकांना गेलं पाहिजे. आणि आता आपण लक्षात असेल की आता पाच पेशंटपैकी आता नागपूरचा एक तुम्ही म्हणताय तो एक पेशंट बरा होऊन गेला, म्हणजे आता याच्यामध्ये भीती बाळगण्याची गरज नाही. आम्ही सगळ्या हॉस्पिटलना औषधं आणि योग्य खबरदारी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि मला वाटतंय तुम्ही सुद्धा सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. महाराष्ट्र आता यासाठी थांबणार नाही.
Mushrif sir, has the government formed the task force for this? Vinayak sir?
Has the government formed the task force on the lines of Corona? We were told it has been.
See, the, the highest body of the government, which is the cabinet, has taken cognizance of this. The matter was apprised to all the honorable ministers today because of the importance of this issue, so that people should know. All the entire uh, cabinet मंत्रिमंडळाने याची माहिती दिली आहे. At the department level, as honorable ministers have told, we are all ready. We have taken meetings. We are also in touch with the international organizations like UNICEF, et cetera. So we are all on board.
Vinayak sir, पेशंटचा treatment प्रोटोकॉल ठरवला गेला आहे का?
Vinayak sir, Vinayak sir, कोरोनाच्या वेळेस
कारण कोरोनाच्या वेळेला सुरुवातीच्या काळात अननोन व्हायरस असल्यामुळे ट्रायल अँड एरर.
कुठल्याही गाईडलाईन्स अजून केंद्र सी कोरोनाच्या वेळेस केंद्र शासनाकडनं एक्सपर्ट्सनी पाहून गाईडलाईन्स निर्गमित करायच्या, त्या गाईडलाईन्सच्या आधारावर राज्य शासनाने पुढील कारवाई करायची. सहा तारखेला केंद्रीय सचिव D G I C M R यांनी बैठक घेतल्यानंतर हे सांगितलं की अजून आपण कुठल्याही गाईडलाईन्स इश्यू करत नाही, कारण सौम्य आजार आहे, फक्त स्वच्छता पाळावी आणि लोकांनी आश्वस्त राहावा, कुठल्याही याच्या अफवा किंवा रॉंग इन्फॉर्मेशनमुळे घाबरून जाऊ नये, एवढंच करायचं आहे.
विनायक
वन्स they tell us की काही गाईडलाईन्स आहेत तर त्याप्रमाणे एसओपी प्रोटोकॉल्स इत्यादी करण्यात येईल.
विनायक सर, मागच्या वेळेस जसं कोरोनाच्या वेळेस केंद्र सरकारच्या सर्व गोष्टी आधारावरती आपण अवलंबून होतो आणि त्याच्यानंतर मग दोन्ही विभाग विभागांमिळून एक कमिटी बनवली गेलेली होती राज्य स्तरावरती या आजारावर किंवा कोरोनावरती लक्ष ठेवून किंवा त्याच्या विविध संशोधनाबाबत किंवा काय आपण एसओपी दिल्या पाहिजे त्या बाबतीत. यावेळेसही तुम्ही लवकर ती कमिटी नेमणार आहे, त्याची आवश्यकता आहे की केंद्र सरकारच्या गाईडलाईन नुसारच तुम्ही पुढे जाणार आहात?
नाही, तो तोच प्रश्न आहे. I think we are jumping the gun. अजून आपण तिथे पोहोचलो नाही. सौम्य आजार आहे, आम्हाला सर्दी खोकला होतो, खूप विषाणूमुळे होतो, याच्यामुळे पण होतोय. चीनमध्ये झाला म्हणून थोडासा काळजी त्यामुळे हे सगळं उद्भवलं आहे, पण ती वाढ ही नैसर्गिक नसल्याचे कळल्यास मुळे या स्टेजला आपण जॉईंट कमिटीज करू की हे करू याचा प्रश्न सध्याला येत नाही.
पण सर, कोरोनाच्या वेळेस पण असाच प्रश्न झालेला होता जेव्हा फेब्रुवारी महिन्यामध्ये या संदर्भात सरकारने स्पष्टीकरण दिलं होतं की सध्या घाबरण्याची गरज
Vinayak
Sir, can you please brief in Hindi also?
नाही आणि मार्च मध्ये सरकारने त्याच्यावरती
नहीं, हिंदी में भी एक बार बात आप सब कह रहे हैं तो उसको एक बार रिपीट कर देते हैं. इसका बैकग्राउंड ये था कि सबसे पहले सोशल मीडिया या कई जगह आया कि चाइना में एक नया वायरस आया है जिसकी वजह से बहुत पेशेंट्स हैं, सब लोग मास्क का यूज कर रहे हैं. उस पार्श्वभूमि पे Government of India, Government of Maharashtra दोनों ने भी दखल लिया. एक्सपर्ट्स ने जब इसको एनालाइज किया तो ये पाया कि चाइना में भी ये जो केसेस हैं इनको फ्लू लाइक सिम्टम्स बोलते हैं. ये केसेस में कुछ भी there is no unnatural rise, मतलब हर साल सर्दी में जिस तरह ये केसेस होते हैं उसी तरह के केसेस हैं. दूसरा, ये केसेस जो नया वायरस आ गया H M P V उसकी वजह से है, ऐसा भी नहीं है। जो वायरसेस इस तरह की बीमारियां करते हैं उसमें इन्फ्लुएंजा है, रेस्पिरेटरी सिंसिशियल वायरस है, H M P V है, यही सब वायरसेस की वजह से है। सालों से ये वायरसेस पूरी दुनिया में और इंडिया इंडिया में है, कोई नया वायरस नहीं है। ये जो वायरस की बात हो रही है H M P V, ये दो हज़ार एक से हमारे यहाँ पे है। इसकी वजह से सिवियर इलनेस नहीं होती, इसकी वजह से माइल्ड इलनेस होती है। फिर भी किसी की भी इम्यूनिटी कम होगी तो वो इन्फेक्शन को ज्यादा प्रोन होगा, इसलिए छोटे बच्चे या वृद्ध है या जिसको इम्यूनो कॉम्प्रोमाइज्ड है उसमें और ज्यादा काळजी लेने की सिर्फ जरूरत है। आ, केसेस पहले से रहे हैं, ट्रीटमेंट सिर्फ सपोर्टिव दिया जाता है। बेसिक हाइजीन मेजर्स, जैसे किसी को जुकाम है तो वो टिश्यू पेपर का वापर करे, आ, हाथ धोए, इस तरह की प्रिकॉशंस सब लोग लें। That is the only indication at this stage. इस स्टेज पे लोगों ने आश्वस्त होना जरूरी है, इसमें नहीं जाना कि ये कोई नई चीज आ गई है जो कोरोना जैसी हमें फिर से अफेक्ट कर सकती है, या उसके बारे में बिल्कुल भी कंसर्न की भी घड़ी नहीं है। पैनिक तो दूर की बात है, इस समय का त्याचा कंसर्नची पण गरज नाही आहे या घडीला, उसकी भी आ, बिल्कुल जरूरत नहीं है। जो जॉइंट मॉनिटरिंग ग्रुप है गवर्नमेंट ऑफ इंडिया लेवल पे, वो रेगुलरली इस पे बैठेंगे, रेगुलरली उसके बारे में कुछ इंस्ट्रक्शन स्टेट गवर्नमेंट को आती हैं, तो उस हिसाब से जो भी इसके बियॉन्ड कार्रवाई करनी चाहिए वो हम लोगों द्वारा की जाएगी। अभी के लिए field officers up to regions directors सभी को ये सूचना दे दी गई।
सर, महाराष्ट्र में इस वक्त कितने लैब्स हैं जहां पर इसकी टेस्टिंग हो रही है? क्या केवल पुणे में ही टेस्टिंग हो रही है या बाकी के अन्य सरकारी लैब्स में भी टेस्टिंग हो रही है?
उसमें देखिए जो प्रोटोकॉल निकाला जाता है ना कि किस तरह के पेशेंट का तपासनी की जाए, there are indicators, तो वो गाइडलाइंस अभी नहीं आई हैं। लैब्स के बारे में जो आपने पूछा है वो एन आई वी पुणे जो है वो lab, in fact I think that is the only lab जिसमें इस वायरस का जेनेटिक सीक्वेंसिंग और उसको आइसोलेट करने की भी क्षमता है। तो ये रादर हमारे पास एक टर्शरी लेवल की फैसिलिटी है। बारह लैब्स आई सी एम आर ने बोला है जो पूरे इंडिया में है। वो लोग ये अभी कोशिश कुछ कर रहे हैं कि हर स्टेट में कम से कम एक ऐसी लैब हो। वहां पे टेस्ट करने का फायदा सिर्फ इतना है कि अगर कोई सीवियर केसेस इस तरह के सर्दी जुकाम के होते हैं और वो हमें गाइडलाइन देते हैं कि इस इस केस में आप सैंपल भेजिए, तो उन लैब में पहले भेजा जाएगा, वो जो भी सूचना देंगे उसके अनुसार। फिर उस लैब में अगर पॉजिटिव निकला, नेगेटिव निकला तो कुछ नहीं करना है, अगर पॉजिटिव निकला तो वो सैंपल्स फिर उन लैब से भी एन आई वी पुणे में भेजे जाएंगे। एन आई वी पुणे के पास क्योंकि ये फैसिलिटी है कि वो उसका, जैसे मैंने बताया, जेनेटिक सीक्वेंसिंग और आइसोलेशन भी करके only as a precautionary mode फिर से ये चेक करते रहना चाहते हैं कि this is the same virus. जैसा मैंने बताया, इस वायरस में म्यूटेशंस नोन नहीं है।
सर, अभी तक महाराष्ट्र सर महाराष्ट्र में कितने केसेस हैं, नहीं है, कि है तो कितने केसेस हैं और क्या पूरा डिटेल इसका सर?
हम लोगों ने सर्वेलेंस करने का सूचना दिया है कि फील्ड ऑफिसर्स इसको सडन एक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन सारी म्हणून हम, हम बोलते हैं कि ऐसे जब केसेस हैं उनके सैंपल्स वी डी आर एल को भेजे जाएंगे। कैसे भेजे जाएंगे वो ये हम लोग उसके बारे में केंद्र शासन की सूचनाओं की वेट कर रहे हैं। वो लोग आज कल में, कल उन्होंने बताया कि हमें इंफॉर्मेशन देंगे कहाँ लैब्स हैं, कैसे भेजना चाहिए।
No no sir, I am asking, is there any case of H M P V in Maharashtra?
No, what I told you was in the last one year, as Honorable Minister said, close to uh, eight thousand fifty-two samples which are routinely tested in all these laboratories. Out of those eight thousand fifty-two, this is since February twenty twenty-four.
Okay
Since that time, one seventy-two were positive. So eight nine percent of these respiratory illnesses can be H P M V. So that is why we are stressing that it is not that something suddenly new has come and how many cases are there, uh, we should be alarmed about. It's a normal virus which can give you uh, upper respiratory tract infection.
sir, आप कह रहे हैं कि ये नॉर्मल वायरस है, तो इतनी सारी तैयारियां, इतनी सारी अलर्टनेस क्यों हो रही है?
It is always good to be prepared.
Sir, और और you know about this Nagpur case, Vinayak sir, about the Nagpur case, you know, just ask the two patients have already been, you know, said they are stable.
Spread spread कैसे हो रहा है sir? Sir ये कैसे spread हो रहा है?
But have you sent those samples specifically to Pune, uh, uh, you know, uh, lab, and what are the reports?
Hindi में।
Those नहीं, वो लैब्स में मैं तीन चार बार जैसे अभी निवेदन किया, गवर्नमेंट ऑफ इंडिया हमें कौन सी लैब्स हैं, किस तरह के पेशेंट्स का भेजा जाना चाहिए, वो पूरी हमें डायरेक्शंस देने वाली हैं। और ये उपयुक्त होगा कि उसके बाद ही, see we can not flood the system unnecessarily also. किसी को माइल्ड इन्फेक्शन है और हम उसका सैंपल भेजना चाहिए, नहीं भेजना चाहिए, किस तरह के पेशेंट का भेजना चाहिए, कहाँ भेजना चाहिए, ये बातों की क्लैरिटी और यूनिफॉर्मिटी होना बहुत जरूरी रहता है किसी भी इन्फेक्शियस डिजीज में।
ओव्हरऑल एक कोई सिरियस नाही आहे, तो तुम्ही सगळ्यांनी काळजी करण्याची गरज नाही. लोकांना अस्वस्थ करावं एवढीच.
पण या पॅनिकमुळे आज
नाही नाही, म्हणूनच म्हणतोय ते मार्केट पडू नये. महाराष्ट्र आता थांबणार नाही, ते थांबू द्यायचं नाही, हे आपण सगळ्यांनी मिळून करूया. तेवढं सगळ्यांनी करा, आम्हाला सहकार्य करा. आता सगळ्या प्रश्नाची उत्तरं सचिवांनी आम्ही दिलेली आहेत, तेवढं काम आपण सगळ्यांनी करा. Thank you. Hindi बोल दिया ना आपको, और हिंदी सब बोला दिया. अरे हिंदी, चलो चलो बोलो चलो. अहो सचिव कुठे गेले बघा. अहो निपुण साहेब, निपुण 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 निपुण, अरे उन्होंने सविस्तर बोल दिया और हिंदी में बोला ना उन्होंने, वो क्या मराठी बोल रहे थे क्या?
सर उन्होंने बोला,
सरकार की तरफ से ही बोला ना उन्होंने.
चलो चलो चालू करो चालू करो चालू करो.
बोलना
ये ये अभी बताया गया, ये अभी सचिव जी ने बताया दो हज़ार एक साल से ये वायरस है. इस वायरस की कोई चिंता करने की जरूरत नहीं है. सिर्फ ये इन्फ्लुएंजा जैसा ये बीमारी है. इसके लिए सिर्फ पाँच से दस साल के बच्चों को, पैंसठ साल के जो ज्येष्ठ नागरिक है कि जैसे कोमॉर्बिडिटी है, उनको थोड़ा सा ध्यान रखने की जरूरत है. हमने सभी हमारी यंत्रणाओं को सतर्क किया है, दवाई का ही भी हम पुरवठा करेंगे. और सिर्फ सतर्कता का यही है जो बयान सचिव जी ने दिया कि अभी अपना हाथ से हाथ मिलाना, वो ये हुआ है तो उसे थोड़ा मास्क लगाना, ऐसी बातों का ही जिक्र उन्होंने किया है. पांच बीमारी पेशेंट थे, उसमें से एक पेशेंट अभी डिस्चार्ज हुआ है, यानी कोई डरने की जरूरत नहीं है. आपको ये सब महाराष्ट्र को बोलना चाहिए.
कितना पेशेंट है अभी महाराष्ट्र में?
नहीं, महाराष्ट्र में उन्होंने अभी तक कोई नहीं, सिर्फ नागपुर का अभी बताया तो वो जांच कर रहे हैं. और जब तक सेंट्रल गवर्नमेंट की एस ओ पी नहीं आएगी तब तक हम कोई नीचे पास ऑन नहीं कर सकते. लेकिन ये आप समझ गए होंगे कि ये बीमारी अच्छी होने वाली है, ये फ्लू जैसी है, तो आपको ये समझ लेना चाहिए. Thank you.